बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत अमानुषपणे हत्या करण्यात आली. या हत्येचे व्हिडिओ आणि फोटो समोर आल्यानंतर महाराष्ट्र हादरलाय. तसेच नागरिकांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली. हे प्रकरण ताजं असतानाच सोशल मीडियावर बीडमधीलच आणखी एक घटना समोर आली आहे. यात काही गुंड एका व्यक्तीला बॅटीने बेदम मारहाण करत असल्याचं दिसतंय. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये पांढरा शर्ट घातलेला व्यक्ती हा त्या व्यक्तीला बॅटीने मारहाण करताना दिसतोय. तसेच एक जण त्या व्यक्तीच्या हाताला पायाला धरून असल्याचंही दिसतंय. यावेळी आणखी काही लोक आजूबाजूला उभे असल्याचंही दिसतंय. मारहाण करणाऱ्या व्यक्तीचं नाव सतीश भोसले असल्याचं समोर आलंय. दरम्यान पीडित व्यक्तीचं नाव अद्याप समजू शकलं नाही, मात्र अत्यंत क्रूरपणे या व्यक्तीला मारहाण केल्याचं दिसून येतंय. यावर सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी जोरदार टीका केली आहे. गृहमंत्र्यांनी आणि सुरेश धस यांनी उत्तर द्यावे असे म्हणत या मारहाणीचा व्हिडिओ शेअर करत अंजली दमानिया यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. अद्याप शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला नसल्याचंही त्यांनी म्हटलंय.